नमस्कार, चला आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती आहे पौष्टिक लाडू. पौष्टिक लाडू म्हणजे आता थंडीचे दिवस आहे, त्यासाठी आपण हे पौष्टिक लाडू बनवत असतो. तर बघूया त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे अर्धा किलो, काजू बदाम अर्धा अर्धा किलो आहे. हा डिंक घेतलेला आहे तो पण अर्धा किलोच आहे. इथं तीळ घेतलेले आहे, खारीक पावडर घेतलेली आहे 1 किलो, गूळ आहे 1 किलो, त्याची पावडर आहे गुळाची पण, तूप आहे ते पण 1 किलोच घेतलेलं आहे आणि खसखस घेतलेली आहे त्यासाठी. हे बघा इथे हे तीळ आणि हा डिंक घेतलेला आहे. तर आपण बघू शकता हे सर्व सामान घेतलेलं आहे. खलबत्त्यामध्ये काजू आणि बदाम हे ठेचून घेणार आहे, कारण की मिक्सरमधनं मी बारीक करणार नाही, खूप पावडर होते त्याची, त्यासाठी याच्यामध्येच ठेचून घेणार आहे. अशा प्रकारे आपण काजू आणि बदाम हे दोन्हीही खलबत्त्यामध्येच त्याची पावडर अशी जाड भरड करून घेत आहोत. आता इथे मी खोबऱ्याचा किस करून घेत आहे, खोबरं किसत आहे इकडे. ते आता आपलं हे सगळं खोबरं किसून झालेलं आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. प्रथम आपण काय घेतलेलं आहे, इथे मी जे तीळ आहेत ना ते तीळ घेतलेले आहे. आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत पहिल्यांदा, तर 1 वाटी मी तीळ घेतलेले आहे त्यासाठी. त्याचवरती मी कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी. आता त्यामध्ये हे 1 वाटी तीळ त्यामध्ये टाकत आहे. गॅसची फ्लेम आहे ना ही कमीच ठेवायची आहे. हे भाजताना गॅसच्या मोठ्या फ्लेमवर भाजायचं नाही आपल्याला, कमी याच्यावरच भाजायचं आहे आणि एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आहे तीळ पण. आता इथे एकदम असे छान असे भाजत आलेले आहेत, लालसर असे झालेले आहेत आपले हे तीळ. खूप छान असा वास येत आहे आणि इथे तीळ आता हे भाजून झालेले आहे. तर आपण असे बघू शकता खमंग असे भाजल्या गेलेले आहेत. तीळ काढून घेत आहे दुसऱ्या भांड्यामध्ये आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे ह्याच कढईमध्ये. आता खोबरं पण आपल्याला ह्याच पद्धतीने असं मंद आचेवरच गॅसच्या भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण खूप जाळायचं नाही आपल्याला, सफेद पण ठेवायचं नाही, असं लालसर होईल असं भाजून घ्यायचं आहे. ते पण एकदम खमंग असं.
भाजताना ते सारखं हलवत राहायचं आहे, काळं करायचं नाही, कारण जर काळं झालं खोबरं तर ते लाडू पण कडसरच लागतील ना. त्यासाठी आपल्याला आता फक्त लालसर असं होईल असंच भाजायचं आहे. तर बघा इथे अशा पद्धतीने आपण हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. किती छान असं लालसर झालेलं आहे खोबरं. आता मी हे काढून घेत आहे आणि जे थोडंसं राहिलेलं आहे अजून भाजायचं ते पण ह्याच प्रकारे मी भाजून घेणार आहे. आता मी हे खोबरं काढून घेतलेलं आहे. आता जे आहे ते पण टाकून देत आहे. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, पण आपण जे बदामचे काजूचे जे कूट करून घेतलेलं आहे ना तो पण आता ह्या पद्धतीने थोडंसं ते पण आपण भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणजे खूप भाजायचं नाही आपल्याला, थोडंसं नॉर्मली गरम करून घ्यायचं आहे ते. हा बदामचा आहे कूट, थोडा गरम झाला की हा पण आता आपण काढून घेणार आहोत. बघा एकदम छान असं इथे पण हा भाजून झालेला आहे कूट. तर मी आता हा काढून घेत आहे आणि याच्यामध्येच आता काजूचा पण कूट टाकून देणार आहे भाजण्यासाठी. मी असे हे वेगवेगळे सगळे भाजून घेतलेलं आहे. बघा आता या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे बदामचा हा कूट. आता काजूचा भाजून घेऊया आपण. इथे पण तुम्हाला काजूचा हा कलर चेंज झालेला दिसत आहे, तर हे पण भाजून झालेले आहे. मी आता हा पण कूट काढून घेत आहे. काजूचा पण आता कूट हा भाजून झालेला आहे, तो पण काढून घेतलेला आहे. आता ह्या कढईमध्ये आपण आता तूप टाकून दिलेलं आहे गरम होण्यासाठी, कारण की आता आपल्याला या तुपामध्ये जो डिंक आहे ना तो तळून घ्यायचा आहे. तूप गरम झालेलं आहे. आता डिंक आपण तळून घेऊ, थोडा थोडा टाकून घ्यायचा आहे. प्रकारे मी डिंक तळून घेत आहे.
बघा अशा प्रकारे आपण हा डिंक तळून घेतलेला आहे. बघा आता इथे मी सगळं हे जे आहे ना वस्तू सर्व भाजून ठेवलेल्या आहेत, तर आपण बघू शकता. काय करणार आहे आता हे जे खोबरं वगैरे सर्व भाजलेलं आहे आणि सर्व मिक्सरमधनं मी बारीक करून घेणार आहे. आता तीळ बारीक करून घेत आहे मिक्सरमधनं. अशा प्रकारे तिळाची ही पावडर करून घेतलेली आहे. प्रकारे आता खोबरं पण वाटून घ्यायचं आहे. खोबरं पण तसंच करायचं आहे बारीक. हे बघा आता इथे खोबरं पण वाटून झालेलं आहे, ते पण असं बाजूला सर्व करून ठेवत आहे. आपल्याला ह्याच पद्धतीने असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे आता आपण सर्व हे साहित्य मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे, डिंक, खोबरं आणि तीळ. आता हे सर्व साहित्य मी एकत्र करून घेत आहे. त्यामध्ये त्याचा हा पूड जो आहे ना काजू बदामचा तोही टाकून देत आहे. तर इथे मी ही खारीक पावडर जी आहे ना ती पण त्यामध्ये आता टाकून देत आहे आणि तेही मिक्स करून घेत आहे. थोड्या गाठी आहेत त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण गूळ पावडर टाकून द्यायची आहे. गूळ पावडर टाकल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं.
गूळ पण आपण इथे मिक्स करून घेतलेला आहे, पण हे सारण जास्त झाल्यामुळे परातीमध्ये मी काही बाउलमध्ये काढून घेत आहे. व्यवस्थित तसं मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. आता यामध्ये आपल्याला अजून तीळ जे आहेत ना ते परत एक थोडेसे भाजून घेतलेले आहेत आणि खसखस ती आता वरतून टाकून द्यायची आहे. ही पण खूप औषधी आहे आणि पौष्टिक गुणधर्म आहे त्याच्यामध्ये पण. त्यामध्ये टाकून देत आहे आता मी तीळ आणि खसखस. खसखस एक पसाभर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले होते फक्त. तर एक सांगायचं आहे, यामध्ये मी मेथीचा बिलकुल वापर केलेला नाही आहे, कारण की याच्यामध्ये बिना मेथीचेही आपण लाडू बनवू शकतो, हे मला सांगायचं आहे. आता खसखस आणि तीळ हे टाकून दिलेले आहेत. ते एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे सारण घेऊन मी तूप गरम करून आणलेलं आहे, त्यामध्ये तूप टाकूनच याच्यात बांधून घेणार आहे. आता यामध्ये तूप टाकून आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहे. जरा कोरडं वाटल्यामुळं मी परत त्यामध्ये तूप टाकत आहे. इथे मला आता एकदम बरोबर वाटलेलं आहे. अशाच पद्धतीने मी तूप टाकून हे बांधून घेणार आहे. चला मग आता लाडू बांधायला मी सुरुवात करत आहे. अशा प्रकारे मी इथे लाडू बनवून घेत आहे, आपण बघू शकता. हे बघा, लाडू बनवून हा तयार झालेला आहे. किती छान असा रसरशीत मस्त दिसत आहे. अशाच प्रकारे मी दुसराही बनवून दाखवते तुम्हाला. असे 2-3 बनवून मी दाखवते. तर बघा, अशा प्रकारे आता आपण हे सगळे लाडू मी बनवून घेणार आहे. नेहमीच मेथी टाकून लाडू खात असतो, तर कधीतरी बिना मेथीचेही लाडू खाऊन बघा, छानच होत असतात हे पण लाडू. अशा पद्धतीने मी आता बाकीचे सर्व लाडू बनवून घेणार आहे.
आता इथे सर्व लाडू बनवून झालेले आहे. तर बघा आता किती छान लाडू झालेले आहेत, किती लाडू झालेले आहेत ते पण तुम्ही बघू शकता. हे बघा, इतके लाडू झालेले आहेत इथे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? खूप टेस्टी होतात अशाही पद्धतीचे लाडू. ह्या दोन पराती मोठ्या मोठ्या ह्या ताटा अशा भरलेल्या आहेत. एवढे हे लाडू झालेले आहेत, खूप छान स्वादिष्ट झालेले आहेत लाडू. तर कशी वाटली तुम्हाला आजची लाडूची रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.